रामकृष्ण हरे आज मी तुम्हाला आषाढी एकादशीची कथा सांगणार आहे तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा अशाच प्रकारचे धार्मिक आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आषाढी एकादशीची कथा मृदुमान्य नावाच्या दैत्याने शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडून वर मिळविला की त्याला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही फक्त एका स्त्रीच्या हातून तो मरेल या मृद्युमान्याने या वराच्या जोरावर सर्व देवांना जिंकले आणि श्री विष्णू जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला उभयतांच्या लढाईत श्री विष्णूचा पराभव होऊन तो शंकराकडे गेला पण शंकरही आपल्या वरामुळे हताश झाला होता नंतर ब्रह्मा विष्णू महेश व सर्व देव एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले तिथे काही दिवसांनी ब्रह्मा विष्णू महेश या तिघांच्या श्वासाने एक देवी उत्पन्न झाली तीच एकादशी देवी होय तिने नंतर देवांना अभय देऊन मृद्युमान्याला ठार मारले देवांनी तिची स्तुती केली आणि तिनेही सांगितले की माझे एकादशीचे व्रत जे लोक करतील ते सर्व पापापासून मुक्त होतील तर अशी ही एक एकादशीची कथा आषाढ शुक्ल अकरा व कार्तिक शुक्ल अकरा या दोन एकादशांना महा एकादशी असे म्हणतात त्यातील आषाढी एकादशीला शैनी एकादशी तर कार्तिकी एकादशीला प्रबोदिनी एकादशी असेही म्हटले जाते आषाढी एकादशीच्या दिवशी शेषशाही भगवान श्री विष्णू शयन करतात ते कार्तिकी एकादशीपर्यंत झोपलेलेच असतात असे समजूत आहे म्हणूनच चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल अकराला होतो व कार्तिक शुक्ल अकराला संपतो हे चार महिने व्रतस्थ राहायचे असून सणासुदींनी भरलेले आहेत फार पूर्वी आरे लोक उत्तर ध्रुव प्रदेशी किंवा त्यांच्या जराखाली वस्ती करून राहत होते तेव्हा याच दिवसात चार महिने त्यांना सूर्यदर्शन होत नसे त्यामुळे सूर्यरूपी विष्णू झोपलेला आहे अशी कल्पना त्यांनी केली असावी व नंतर पुराणकाराने त्या घटनेवर कथा रचल्या असाव्यात असे काही जणांचे मत आहे महाराष्ट्रातील विशेषतः भागवत धर्मीय किंवा पंथीय म्हणणारे लोक या दिवशी उपवास तर करतातच पण शक्यतर पंढरीची वारी करून श्री विठ्ठल दर्शन घेतात नाही जमले तर गावातल्या एखाद्या मंदिरात जाऊन अभंग गाऊन ती रात्र नामस्कीर्तन भजन पूजनात घालवितात उपवास या शब्दाचा अर्थ केवळ उपवास करणे किंवा दिवसभर उपवासाचे खाणे असा नसून थोडा वेगळा आहे उपवास याचा मूळ अर्थ जवळ जाणे असा आहे म्हणजेच परमेश्वराच्या जवळ जाणे त्याची आराधना करणे परमात्म्याचे स्मरण करणे त्याचा निकटवास अनुभवणे म्हणजे उपवास उपासकाला आहार कमी करण्यावाचून गत्यंतर नाही असे पाहून धार्मिक साधने प्रित्यर्थ केलेल्या अन्नत्यागाला पुढे उपवास म्हणण्याची प्रथा पडली असावी उपवासाने मन अंतर्मुख होते दृष्टी निर्मळ होते शरीर हलके राहते संकल्प संकल्पशक्ती वाढते आषाढी एकादशीच्या या व्रताला विष्णू शयणोत्सव असेही म्हणतात चातुर्मास व्रतारंभ या दिवशी करतात या यापुढील चार महिन्यात अनेक व्रते पाळायची असतात ती पाळण्यासाठी सामर्थ्य प्राप्त व्हावी अशी प्रार्थना या दिवशी करतात हा माहिती पूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद